नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण BMC Clerk संबंधित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. BMC Clerkला Quarters मिळतात का? BMC Clerk typing skill test होणार आहे का? आणि BMC Clerk MSCIT certificate नसेल तर काय होईल? ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट होती, काही विद्यार्थी मित्र व्हिडिओ पाहून तसेच जातात सबस्क्राईब न करता, तर तुम्हाला फक्त हे फुकट मिळत आहे तर त्याला तुम्ही फक्त सबस्क्राईब करायची तुम्हाला फक्त गरज आहे, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि मी अधिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर चला उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला आपला प्रश्न होता की BMC Clerkला Quarters मिळतात का? तर विद्यार्थी मित्रांनो, जी हे आहेत आपले जे म्युन्सिपल एम्प्लॉईज आहेत ते टोटल 90,806 आहेत ॲप्रॉक्सिमेट, म्हणजे अबाउट 1 लॅक आहेत आत्ता सध्या. तर ह्या सर्वांना Quarters देणं सोपं नाही आहे, म्हणजे ते पॉसिबल नाही आहे. तर त्यासाठी एक प्रोसेस असते. जर तुम्ही जेव्हा तुम्हाला अपॉइंटमेंट भेटेल, जेव्हा नियुक्ती भेटेल, त्याच्यानंतर तुम्हाला एक अर्ज द्यावा लागतो. त्या अर्जानंतर जे प्रोसेस होऊन नंतर तुम्हाला मिळते. सर्वांना मिळणं शक्य नाही, पण तुम्हाला त्यासाठी भत्ता मिळेल नक्की, भत्ता तुमचा चालू होतो. पण Quarters मिळतील सर्वांना असं फिक्स नाही आहे. जसे जसे जे रिटायर होतील त्यांच्या जागी तुम्हाला भेटत जाईल. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला फॉर्म करावा लागतो फिल, ज्यानंतर जेव्हा तुमची नियुक्ती होईल त्यानंतर तुम्हाला हळूहळू Quarters मिळून जातील. ठीक आहे. पुढचा प्रश्न होता की कार्यकारी सहाय्यकसाठी जी स्किल टेस्ट आहे ती होणार आहे का? तर स्किल टेस्ट होणार नाही मित्रांनो, कारण की सर्वात पहिलं ऑनलाईन परीक्षा होणार होती, त्याच्यानुसार नंतर त्याच्या गुणाच्या आधारे तुमची डायरेक्ट अंतिम निवड यादी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तुमचं आणि नंतर त्यानंतर तुम्हाला जॉईनिंग मिळून जाईल. त्यामुळे ह्यात स्किल टेस्ट वगैरे काहीही नाही आहे. डायरेक्ट परीक्षा सरळ सेवेमध्ये हेच असतं की पहिले तुमची एक्झाम होईल, नंतर फर्स्ट रिस्पॉन्स शीट, नंतर सेकंड रिस्पॉन्स शीट, नंतर तुमची निवड यादी आणि नंतर तुमचं डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर डायरेक्ट जॉईनिंग, ही प्रोसेस असते सरळ सेवेची. ठीक आहे. पुढचा प्रश्न होता की MSCIT जर नसेल तर, जर मित्रांनो MSCIT जर तुमचं नसेल, जर भरलं असेल, जर MSCIT असेल तर उत्तम आहे, जर नसेल तुमच्याकडे तर त्यांनी सांगितलं आहे, हे बघा इथे MSCIT सांगितलेलं आहे, चौथा पॉईंट आहे तो MSCITचा आहे. आणि जर MSCIT नसेल तर नियुक्ती दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील, अन्यथा त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला 2 वर्षांची मुदत देण्यात येईल, तोपर्यंत तुमचं जी ही अर्हता आहे म्हणजे MSCIT आहे ते तुमचं असणं आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला तुमची जी सेवा असेल ती समाप्त करण्यात येईल.
तर एवढी माहिती मला अपेक्षा ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करता कोणीही जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या Telegram चॅनलवरती जॉईन नसाल तर जॉईन नक्की व्हा. ह्या चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि चॅनलला जॉईन व्हा. धन्यवाद.